नमस्कार, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र अभिषेकला फोन करते आणि ती अभिषेकला सांगते की आपण एकदम करेक्ट ट्रॅकवर चाललेलो आहे, कारण मी आत्ताच सागरचं बोलणं ऐकून आलेली आहे. सागरच्या मनामध्ये तुझ्याबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला आहे, त्यामुळे आता तू तुझं काम करायला मोकळा आणि मी माझं, असं म्हणून मात्र दोघेही हसू लागतात आणि सावनी मात्र फोन ठेवते. त्यानंतरही ती आरशात बघून स्वतःकडे बघून हसू लागते. दुसरीकडे कोमल मात्र अभ्यास करत असते तेव्हा पुस्तकात बघून मात्र ती अचानक हसते, लाजते. हे सगळं तिथे किचनमध्ये उभी असलेली इंद्रा बघत असते आणि तिला मात्र कोमलचं वागणं काही कळत नाही. तेवढ्यात मात्र तिथे मुक्ता येते आणि मुक्ता म्हणते, मम्मी आज सागरला तुमच्या हातचं माशाचं कालवण खायचं आहे. आता एका हाताने तर तुमची मी जास्त काही मदत करू शकणार नाही, पण जे करू शकते ते तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला मदत करू लागते. तर तेव्हा इंद्रा म्हणते, नाही नाही, तू किचनमध्ये मला काही मदत करू नको, पण माझं एक बाहेरचं काम कर. तर लगेचच मुक्ता मात्र पदर खोचते आणि ती म्हणते, सांगा ना काय आणायचं आहे का बाहेरनं, मी आत्ता आणते. तेव्हा इंद्रा तिला म्हणते, नाही गं, हे बघ इकडे ये. आणि ती मुक्ताच्या कानात सांगू लागते, बघ मी मगापासून बघते आहे, ही मुलगी केव्हापासून लाजती काय, हसते काय, एकटीच गाणं काय गुणगुणते, काय कळतच नाहीये बघ हिचं काय चाललं आहे ते. आणि आता सगळा प्रकार मुक्ताच्या सुद्धा लक्षात येतो आणि त्यानंतर मात्र मुक्ता म्हणते ठीक आहे. आणि इंद्रा म्हणते, जा, तिच्या मनात काय चाललं आहे ना ते तू आता बघ काय आहे ते. आणि असं म्हणून मुक्ता तिथून जाते. त्यानंतर मात्र मुक्ता अचानकच कोमलच्या शेजारी जाऊन बसते आणि तिला बघून मात्र आता कोमल खूप घाबरते. त्यानंतर दोघे एकमेकींकडे बघून उगाचच हसू लागतात. बराच वेळ हसल्यानंतर मुक्ता तिला म्हणते, काय गं या पुस्तकामध्ये म्हणजे या सब्जेक्टमध्ये जोक वगैरे येतात का गं, मलाही सांग जरा. तर तेव्हा मात्र ती अजूनच हसते. त्यानंतर मात्र मुक्ता म्हणते, काय गं आज आमचं हे घरातलं अगदी लाडकं बाळ खूप दिवसापासून नाराज होतं आणि आज एकदम खुश कसं काय, काय झालं आहे? तेव्हा पटकनच तिथून कोमल उठते आणि हळूच आपल्या पुस्तकामधलं लव्ह लेटर तिला दाखवते. त्यानंतर मुक्ता ते सगळं वाचते आणि आता मुक्ताच्या सगळा प्रकार लक्षात येतो. त्यामुळे मुक्ता ही तिला खुश होऊन म्हणते, म्हणजे बापरे गोष्टी इथपर्यंत गेल्यात. तेव्हा आता कोमल म्हणते, हो ना, जेव्हा तो आपल्या घरी आला होता ना तेव्हा मी ते लेटर त्याच्या हातात बघितलं होतं आणि त्यानंतर मात्र मी रूममध्ये गेल्यावर विचार केला आणि लगेचच बाहेर जाऊन बघितलं तर त्याने ते लेटर तिथंच ठेवलं होतं. हे लेटर माझ्यासाठी आहे वहिनी. आणि तेव्हा आता मुक्ताला पण आनंद होतो की कोमल खूप खुश आहे. त्यामुळे ती म्हणते, हो ना, बरोबर आहे.
आणि आता तुझ्यासाठी ठेवलं आहे म्हटल्यावर काय बोलणार बाबा, आजच्या फोन मेसेजच्या काळामध्ये एवढं मनापासून तुला लेटर लिहिलं म्हणजे काय म्हणायचं. अगदीच गोष्टी तुमच्या पुढे गेलेल्या आहे आणि आता खूपच कोणीतरी खूप खुश आहे. तर तेवढ्यातच तिथे इंद्रा येते आणि इंद्रा अगदीच दोघींना घाबरून टाकते की हो, पण मला तर वाटतं आहे ना की जर मुलगा चांगला असेल ना तर बघायला काही हरकत नाही. आणि ती हसल्यावर मात्र दोघीही काळजीने मात्र अगदी मोठा श्वास सोडतात. बापरे मम्मी, तुम्ही किती घाबरवलं, ती मुलगी किती घाबरून गेली. आणि त्यानंतर ती कोमलला जवळ घेते आणि म्हणते घाबरायचं काय त्याच्यात. त्यानंतर मात्र पुन्हा त्या बोलू लागतात की आताच एक काम कर की त्या मुलाला इथे बोलव आणि आपण त्याच्याशी बोलून फिक्स करून टाकूया. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते लगेच कशाला, जरा दोघांना एकमेकांशी बोलू देत, त्यांना समजू दे, त्यानंतर मात्र आपण ठरवू. आणि आपण लगेच लग्न का ठरवायचं, आपण जरा बाहेरनं पण चौकशी करू. ते मात्र इंद्राला काही पटत नाही. इंद्रा मुक्ताला म्हणते हे बघ आता काही अजून नवीन काढू नकोस तू. तेव्हा मुक्ता म्हणते नाही मी नवीन नाही काढते, पण आपल्या कोमलच्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून मी म्हणते. तर लगेच तिथे सावनी येते आणि ती म्हणते हो मलाही मुक्ताचं म्हणणं पटतं आहे, आपण एकदा बाहेरनं चौकशी करूया. तर मात्र इंद्रा म्हणते हो बरोबर आहे, सगळं चौकशी वगैरे करून बघितलं आणि अशी सून भेटली, ते बघितलं मी कसा संसार टिकतो वगैरे. म्हणून ती सावनीला टोमणे मारते आणि म्हणते ए बिना मेकअपची दुपा दुकान, तू जरा शांत राहत जा बरं का, मध्ये मध्ये बोलत नको जाऊ. तेव्हा मात्र पुन्हा आता सावनी नाराज होण्याचं नाटक करते आणि मुक्तालाही वाईट वाटतं तिला इंद्रा असं बोलते. त्यानंतर सावनी मनाशी म्हणते मलाही हेच हवं होतं की मी जे सांगितलं आहे त्याच्या तुम्ही अगदी विरोध करणार, म्हणजे तुम्ही त्याची चौकशी बाहेरनं करणार नाही, म्हणूनच मी मुक्ताचा साथ देते आहे असं म्हणून ती मनातल्या मनात खुश होते. दुसरीकडे मात्र आता इंद्रा म्हणत असते तू आता अजिबात काळजी करू नको, आपण लवकर सगळं व्यवस्थित करून टाकू. आणि ती कोमलला जवळ घेते. त्यानंतर आता मुक्ता क्लिनिकमध्ये जाण्यासाठी निघते आणि सगळे टिफिन वगैरे घेते. तेव्हा ती जातच असते, परंतु जाताना अचानक तिचं देवीच्या फोटोकडे लक्ष जातं आणि हार तुटून पडतो तिच्या डोळ्यासमोर. त्यामुळे ती जोरातच मम्मी म्हणून आवाज देते आणि लगेचच इंद्रा काय झालं म्हणून बाहेर येते पळत. तेव्हा मुक्ता सांगू लागते बघा ना अचानकच हार तुटून पडला. तेव्हा इंद्रा म्हणते अगं पण मी तर इतका व्यवस्थित लावला होता. तर मुक्ता नीट करायला जाते तेव्हा इंद्रा म्हणते नको तुला उशीर होईल, तू जा, मी करते ते सगळं. त्यानंतर मात्र दोघेही देवीच्या पाया पडून आशीर्वाद घेतात. मुक्ता इकडे म्हणते की माहीत नाही आज अचानक आहे ना खूप फिलिंग अशी वाईट येते आहे, काहीतरी वाईट घडणार आहे असं वाटतं आहे. हा हार आत्ताच तुटायचा होता का? आणि दोघीजणी देवीचा आशीर्वाद मागतात, रक्षण कर असं सांगतात. दुसरीकडे मात्र आता हर्षवर्धनला मिहिकावर पूर्णपणे संशय आलेला असतो, त्यामुळे तो मिहिकाला टेस्ट करायला जबरदस्ती करतो, परंतु मिहिका नकार देते, त्यामुळे त्याचा संशय अजूनच वाढतो. इकडे मात्र ती पुन्हा त्याला समजावून म्हणते, पण मी अरे आत्ताच टेस्ट केली होती, काय गरज आहे? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, पण असं कसं, पैसा माझा आहे ना, जाऊ दे खर्च होतो तर, तू कशाला काळजी करते आणि तुझ्या बाळाची जबाबदारी ही माझीसुद्धा जबाबदारी आहे, असं म्हणून तो तिला गपचूप टेस्ट करायला सांगतो. तेवढ्यात तो तिथे बोलवलेल्या डॉक्टरांना पण आवाज देतो आणि टेस्ट करून घ्यायला सांगतो. त्यानंतर डॉक्टर येतात आणि मिहिकाला चेक करू लागतात आणि आता इथे हर्षवर्धन मात्र मनाशी म्हणतो, जर का हे खरंच तू नाटक करत असशील ना तर गाठ आता माझ्याशी आहे हे लक्षात ठेवायचं. आणि मिहिका मात्र आता पूर्णपणे घाबरून गेलेली असते. दुसरीकडे मुक्ता मात्र सागरच्या ऑफिसमध्ये येते आणि जेवण झाल्यानंतर टिफिन पॅक करू लागते. तेवढ्यात सागर तिथे येतो आणि सागर म्हणू लागतो, म्हणजे एवढं सगळं लिहिलं होतं त्याने लेटरमध्ये? तेव्हा मुक्ता सांगू लागते, हो ना, खरंच त्या मुलाने अगदी आपल्या कोमलला एवढं सगळं लेटर वगैरे लिहिलं. तर सागर म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही, आता जर तिला मुलगा पसंतच आहे तर आपण लग्नच करून टाकूया. आणि आता हे ऐकून पुन्हा मुक्ताला टेन्शन येतं, त्यामुळे ती म्हणते, तुमचं म्हणजे असं झालं आहे ना, एक घाव दोन तुकडे, आता इतक्यात नाही नाही म्हणत होते आणि आता डायरेक्ट लग्नच करायचं आहे. तेव्हा सागर म्हणतो, मग बरोबर आहे ना, जर माझ्या बहिणीला मुलगा पसंत आहे तर मग जर तो व्यवस्थित असेल तर मग आपल्याला हरकत काय आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, अहो पण असं नाही आहे, त्याच्या काही गोष्टी, काही सवयी किंवा काही वाईट असेल तर आपल्याला ते शोधायला नको का? म्हणजे जर त्याच्या काही अशा सवयी असेल ज्यामुळे आपली कोमल त्यामध्ये ॲडजस्ट करू शकणार नाही तर आपल्याला त्याचं शोध घ्यायलाच हवा. तेव्हा मात्र सागरला तिचं म्हणणं पटत असतो, परंतु बहिणीच्या प्रेमासाठी तो म्हणतो की हो, तुमचं सगळं म्हणणं मला मान्य आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतं उगाच वेळ नको वाया घालवायला. आणि तो लवकर लग्न करायचा विचार करतो आणि इकडे मात्र मुक्ता पुन्हा विचारात पडते. त्यानंतर संध्याकाळी सगळेजण घरी आलेले असतात. इकडे सगळेजण आपापल्या कामामध्ये बिझी असतात आणि दूध तापायला ठेवलेलं असतं, तिथे मुक्ता उभी असते, परंतु तिच्या डोक्यात तोच विचार असतो. इकडे दूध वरती येतं आणि आता इंद्राचं लक्ष जातं, तर इंद्रा मुक्ताला जोरातच, अगं ते दूध ओतू चाललं आहे असा आवाज देते. तेव्हा मात्र सावनीसुद्धा तिच्याकडे बघते आणि मुक्ता घाईघाईने गॅस बंद करते. त्यानंतर सगळ्यांचंच लक्ष मुक्ताकडे जातं आणि ती विचारात आहे हे सगळ्यांच्या लक्षात येतं. मुक्ता विचार करते की खरंच मी एकदा कोमलशी बोलू का? खरं तर ती मुलगी छान तिचं आयुष्य जगत होती, तिची काळजी घेत होती, अभ्यास करत होती, पण हे मध्ये स्थळांचं काढून आहे ना तिचं सगळं लाईफच विस्कटून टाकलेलं आहे. इतकी छान खुश होती ती मुलगी आणि आता सगळं काय गोंधळच घातला आहे. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजते आणि इंद्रा उठणार तर सावनी म्हणते मी बघते, आणि सावनी उठणार तर मुक्ता म्हणते ठीक आहे तुम्ही बसा मी बघते. तर सावनी म्हणते ठीक आहे. त्यानंतर मुक्ता दरवाजा उघडते तर तिथे कुरिअरवाला आलेला असतो. त्यानंतर तो म्हणतो की कोमलसाठी कुरिअर आहे, म्हणून आता मुक्ता जोरातच कोमलला आवाज देते.
पण सावनीच्या चेहऱ्यावर मात्र हसू आलेलं असतं, कारण सावनीला माहिती असतं की ते कुरिअर कोणासाठी आलेलं आहे आणि कोणी पाठवलेलं आहे. त्यामुळे कोमल म्हणते काय झालं वहिनी, तर मुक्ता म्हणते राजा ये जरा, तुझं काहीतरी कुरिअर आलं आहे बघ. त्यानंतर ते कुरिअर कोणाचं आहे म्हणून कोमल विचारते, परंतु काहीच माहीत नसतं म्हणून कुरिअरवाल्याला thank you बोलून ते कुरिअर हातात घेऊन ती त्यातली चिठ्ठी वाचू लागते. पुन्हा अभिषेकची चिठ्ठी असते आणि तिच्या चेहऱ्यावरनं कोमलच्या लक्षात येतं. त्यामुळे आता कोमल म्हणते वहिनी तो खाली थांबला आहे, मी पटकन भेटून येऊ का? तर तेव्हा मुक्ता म्हणते थांब एक मिनटं थांब. तर आता कोमलला असं वाटतं काय झालं, तर मुक्ता सांगते अगं हे बघ मला तुला अडवायचं नाहीये, पण तू तुझ्या दादाला आणि मम्मीला सांगून जा. तर तेव्हा ती नको नको म्हणते, परंतु ती म्हणते नको दादा ओरडेल मला. तर मुक्ता म्हणते आणि तू सांगून नाही गेली तर मला ओरडतील, हे बघ मी बोलते तुझ्या बाजूने. आणि असं म्हणून ती कोमलला आतमध्ये नेते. त्यानंतर सागरला सगळा प्रकार सांगते. तर आता तिला खाली जाऊ द्या अशी परवानगी मागते. तेव्हा सागर म्हणतो काही गरज नाही खाली जायची. आणि आता कोमल घाबरते आणि मान खाली घालून उभी राहते. इकडे इंद्रासुद्धा हा प्रकार बघते आणि स्वातीसुद्धा तिथे आलेली असते. त्यानंतर सागर म्हणतो खाली कशाला जायचंय चोरून वगैरे भेटायला, तुम्ही चोरून भेटता का? तेव्हा ती नकार देते. तर सागर म्हणतो त्याला वरतीच बोलून घे. तर इंद्रा म्हणते अगदी बरोबर आहे, वरती बोलून घ्या आणि आपण आता सगळं फिक्सच करून टाकू. तर लगेच मुक्ता सागरच्या इथे म्हणते अहो कशाला, तो जवळ आहे ना कॅफे, त्यांना तिथं बोलू द्या आणि एकमेकांना भेटल्यावर त्यांना स्वाभाविक कळेल. त्यामुळे कोमल खुश होते. त्यानंतर पुन्हा मुक्ता आपलं उदाहरण सागरला देऊ लागते. तुम्ही विसरलाच का, त्या कॅफेमध्ये बसूनच फक्त सहीसाठी फक्त सहीसाठीच असंच आपलं ठरलं होतं. तेव्हा आता सागर तिला खुणवत असतो कशाला हे इथे बोलता आहे. तेव्हा मात्र सगळेजण हसू लागतात. त्यानंतर आता इंद्रा म्हणते हो ना, एवढं जर हळूहळू तुझ्या बापूसनी आणि हिच्या वडिलांनी जर निर्णय हळूहळू घेतला असता ना तर अजून तुमचं लग्नच झालं नसतं. तर तेव्हा मुक्ता म्हणते मम्मी आमची केस वेगळी होती. तर इंद्रा हसून म्हणते काही वेगळी वेगळी नव्हती, सगळ्यांची केस सारखीच असते. आणि तेव्हा लगेचच सागर म्हणतो हो बरोबर आहे, आणि यांचं म्हणणं पटवून देण्यासाठी या काही करू शकतील आणि कुठलेही उदाहरण देऊ शकतील. त्यामुळे ते दोघंही हसू लागतात. इकडे सावनी मात्र मनाशी ठरवते हो ना मला माहिती होतं की तुम्ही हे सगळं असंच वागणार आहेत, म्हणून ती खुश होते. आणि दुसरीकडे इंद्रा म्हणते की पटकन त्याला मेसेज कर आणि वरती बोलून घे, आपण आज सगळं लग्नाचं फिक्सच करून टाकूया. इकडे सागर पण आईच्या मताला ठामपणे होकार देतो, परंतु मुक्ताच्या मनामध्ये काळजी असते की खरंच एवढं सगळं पटापट ठरतं आहे, तो मुलगा चांगला तर आहे ना.
पुढील भागात आपण बघणार आहोत की इंद्रा मात्र दिवा पेटवते आणि तो मुक्ताच्या हातात देते आणि मुक्ताला सांगते की माझ्या कोमलच्या लग्नाची जबाबदारी आता तुझ्या हातामध्ये आहे, तू ही जबाबदारी पार पाडायची आहे. त्यावर मात्र आता मुक्ता म्हणते, हो मम्मी, मी ही सगळी जबाबदारी पार पाडेल आणि या घराचा आनंदही अगदीच या दिव्याप्रमाणे उजळून ठेवेल. तेव्हा मात्र सावनी तिथे तेल ओतते जिथून मुक्ता जाणार असते. आता मात्र तेल ओतल्यामुळे मुक्ताचा पाय सरकतो आणि तेवढ्यात मात्र सागर तिला सावरून घेतो आणि दिवाही विझू देत नाही. तेव्हा मात्र घरातले सगळेजण खूप घाबरतात आणि दिवा तसंच असल्यामुळे मुक्ता सागरकडे बघून म्हणते, मम्मी, घरातील प्रत्येक जबाबदारी मी सांभाळेल आणि या घराचं सुख समाधानही असंच छान उजळत ठेवेल, कारण माझ्या जोडीला सागर आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि हे म्हटल्यावर घरातले सगळेजण खूप खुश होतात, परंतु सावनीला मात्र प्रचंड राग येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.